देश विदेशातील लाखो साई भक्तांच्या श्रद्धेचा केंद्रबिंदू असलेल्या श्री साईबाबा संस्थानला आज एक अनोखी भेट प्राप्त झाली. दक्षिण भारतातील तेलंगणा आणि आंध्र प्रदेशातील पाच साई भक्त कुटुंबांनी आपली नितांत श्रद्धा आणि भक्तिभाव व्यक्त करत श्री साईबाबांची वेगवेगळी पाच शिल्प श्री साईबाबा संस्थानला दान दिली आहेत. या शिल्पाचं अनावरण श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर आणि संबंधित देणगीदार साई भक्तांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रशासकीय अधिकारी संदीप कुमार भोसले, प्रज्ञा महांडुळे सिनारे, विश्वनाथ बजाज, कार्यकारी अभियंता भिकन दाभाडे, सहाय्यक अभियंता स्वप्नील गायकवाड, मेकॅनिकल विभाग प्रमुख अतुल वाघ, श्री साई प्रसाद निवासस्थान विभाग प्रमुख प्रवीण मिरजकर यांसह संस्थांचे कर्मचारी आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाचही शिल्प कलात्मकतेचं उत्कृष्ट नमुना असून संस्थांच्या विविध ठिकाणी ही शिल्पे बसविण्यात आली आहेत. हैदराबाद, तेलंगणा येथील श्री के मोहन रेड्डी आणि श्रीमती के श्रीदेवी यांनी दान दिलेले दगडावर बसलेले साईबाबांचे शिल्प सिकंदराबाद, तेलंगणा येथील श्री प्रकाश चन्नावार व श्रीमती गीता चन्नावार यांचे लोडवर टेकून बसलेले साईबाबांचे शिल्प नवीन दर्शन रांगेमध्ये स्थापन करण्यात आले आहे. कोरुतला व्हिलेज, तेलंगणा येथील श्री ए वेणुगोपाल व श्रीमती ए शोभा यांचे दगडावर बसून आशीर्वाद देणारे साईबाबांचं शिल्प नवीन शैक्षणिक संकुलामध्ये ठेवण्यात आले. विशाखापट्टणम, आंध्र प्रदेश येथील श्री जी श्रीनिवास आणि श्रीमती जी श्रद्धा यांचे फळीवर निद्रावस्थेत असलेले साईबाबांचे शिल्प द्वारावती भक्त निवासात ठेवले गेले. तर हैदराबाद, तेलंगणा येथील श्रीमती ए माया व श्री ए बाबूराव यांनी दिलेले द्वारकामाईत बसलेले साईबाबांचं शिल्प श्री साई आश्रम भक्त निवासात प्रतिष्ठापित झाले. या प्रसंगी साई भक्तांचं भावपूर्ण योगदान आणि संस्थान प्रशासनाची नियोजनबद्धता यांचा उत्तम समन्वय दिसून आला. श्रद्धा व भक्तीचं प्रतीक असलेली ही शिल्पे साईबाबांच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना नवी आध्यात्मिक अनुभूती देतील असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.